येथील दुसाने परिवारातर्फे आईच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त श्रीरामकथेचे आयोजन निसर्ग मंगल कार्यालयात करण्यात आले. महाराष्ट्राचे अमृतवक्ता आणि विद्वान हरिभक्तपरायण माननीय श्री विवेकजी घळसासी, नागपूर यांच्या रसाळवाणीतील रामकथा कार्यक्रमास सुरुवात झाली असून यात भाविक श्रोत्यांना आध्यात्मिक ज्ञान आणि संस्कारांबरोबर शेकडो वर्ष होऊन गेलेल्या देवतांचे श्रीरामकथा, श्रीकृष्ण कथा, श्री शिवकथा पुराण का श्रवण करावी या विषयावर घळसासी यांनी मौलिक विचार श्रोत्यांसमोर मांडले. ही श्रीरामकथा सोहळा मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट ते रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दररोज रात्री आठ ते दहा वाजेपर्यंत आयोजित केला आहे. तसेच सोमवार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ ते साडेबारा वाजता विशेष कार्यक्रम होईल. या दिवशी दुपारी साडेबारा ते तीन वाजेपर्यंत महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी मच्छिंद्र साळुंखे, विंचूर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.